त्यामध्ये आम्ही जे करणार इमानदारीने करणार, जनता काटा सुरूच करून दाखवणार. माझं आव्हान आहे आज सुद्धा जकराया कारखान्याच्या रस्त्या गेटच्याकडे जाणारा त्या रस्त्यावर मला कोणी पण 20 गुंठे जागा द्या, उद्याच काटा चालू करतो एक दिवसात.
दादा, सचिन जाधव यांच्या फेसबुक पेजवरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय आजच्या कालच्यापासून. ते एका सर्वसामान्य व्यक्ती आहे तो अदर कास्टमधला, तर त्याला म्हणत आहेत की तुझ्यासारख्या फाटक्याची मला सध्या गरज आहे, माझ्याजवळ ये. आणि तो व्यक्ती असं म्हणतोय की दादा मी नेटका आहे, फाटका नाही नेटका आहे. त्याबद्दल काय सांगाल?
तो आदर कास्टचा म्हणजे तो शेड्यूल कास्टचा आहे, तो दलित समाजातला कार्यकर्ता आहे आणि तुमच्यासाठीच मतं मागायला सगळीकडे फिरतोय. आणि फोटोमध्ये माझ्यासोबत दलित कार्यकर्ता दिसला पाहिजे म्हणून त्याचा फाटका म्हणून उल्लेख करतो. त्याला स्वाभिमान आहे, तो म्हणला मी फाटका नाही, मी नेटका आहे. असे अभिमानी माणसं आहेत मोहोळ तालुक्यातली. अरे गरीब असतील त्याला फाटका म्हणतो का? अरे फाटका तर तू आहे, शेतकऱ्याच्या मळ्यावर तो लोणी खातो, 4-4 टनानं काटा मारून एकरी 50,000 रुपये लुबाडतो या गरीब शेतकऱ्याचे. तो स्वाभिमानी आहे, कष्ट करतो, तुझ्यासारखा चोऱ्या करत नाही. त्यामुळं असा गरीबाला फक्त फोटो दाखवण्यासाठी तुला दलित समाज पाहिजे का सोबत? त्यामुळे अशा गोरगरीब दीन दलित लोकांनी हा किती मगरूर आहे, हा किती जातीवादी आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. सगळा समाज जो आहे आपले बांधव आहेत आपले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गरीब असो, श्रीमंत असो, दलित असो आणि कुणी असो, सगळ्याला एकाच मताचा अधिकार दिला. टाटा असो, बिर्ला असो, अंबानी असो किंवा अदानी असो, त्याला सुद्धा एकच मत. आणि आज ज्या कार्यकर्त्याला असं बोललाय ना तू फटका म्हणून, त्या कार्यकर्त्याला सुद्धा एकच मत आहे. किती बी जागीरदार असू दे, पैसे मोठे झाले, पैसे लय आले, कारखानदार झाला, मोठा व्यापारी झाला, आम्हाला लुटून गबरगड झाला म्हणून आमच्या तालुक्यातल्या दलित लोकांना, गोरगरीब लोकांना फटका म्हणतो. ह्याची कापडं फाडल्याशिवाय राहणार नाहीत आमचे लोक.
दादा, पाठीमागच्या आपल्या इसगाव येथील गावभेट दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांनी आपल्याकडे गाराण मांडलं होतं की जकराया शुगर या कारखान्याने मागील 1-2 वर्षापासून जो ट्रॅक्टर जातोय 2 टेलर घेऊन, त्या 2 टेलर मागं जवळजवळ 2 टन चिखलाचं वजन कट केलं होतं. ते खरं आहे का? ते म्हणतात की हे बोगस आरोप आहेत.
सांगितलं की माझ्याकडं तेच तेच सांगतोय, माझ्याकडं ज्या शेतकऱ्यांनी पावत्या दिल्या ते 2014 पासून आतापर्यंतच्या दिल्या.
टायराला लागलेला चिखल आहे असं ते शेतकरी सांगतात.
काही लोक म्हणले की आमचं जाहीर करू नका कुठं पावती, कारण म्हणले उद्या आम्हाला परत आम्हाला काहीतरी अडचण येईल. शेवटी शेतकऱ्याची काळजी आपण केली पाहिजे. पण एक शेतकरी म्हणला मी मुलाखत देतो, बिंदास माझी पावती टाका, म्हणून त्याची पावती मी जाहीर केली. जकराया शुगरची पावती आहे. 13 तारखेला वजन केलं, त्यावेळेला 8 टन मोकळ्या ट्रॅक्टरचं वजन भरलं. 15 तारखेला तोच ट्रॅक्टर पावतीवर दिसतंय, तोच ट्रॅक्टरचा नंबर तोच आहे. आणि 15 तारखेला म्हणजे 2च दिवसात त्या ट्रॅक्टरचं वजन 12 टन झालं. 4 टनानं काटा मारतोय. मग त्यांनी तक्रार केली. तक्रार केल्यावर हा सचिन जाधव काय म्हणतो त्याला, हा तो टायराला चिकू लागला असेल, चिखलाचं वजन 4-4 टन असतं का कुठं? सगळी टायरं काढून वजन केलं तरी त्या मोठ्या टायरासहित ट्रॅक्टरचं टायलीचे सगळी टायरं नटाबोल्टासहित वजन केलं तरी सुद्धा 500 किलो भरायचं नाही. 4-4 टनाने काटा मारतो. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जनता काटा फक्त जकराया शुगरच्या बाहेर नाही, या मोहोळ तालुक्यातल्या आसपासचे जवळचे जेवढे कारखाने आहेत ह्या रस्त्यावर जाणाऱ्या त्या रस्त्यावर त्या ठिकाणी उमेश पाटलाचा जनता काटा हा सुरू करणार म्हणजे करणारच. आणि त्याच्यावरची पावती घेऊन जायची शेतकऱ्यांनी. आधी जनता काट्यावर वजन करायचं, ती पावती घ्यायची, मग कारखान्यात ऊस न्यायचा. आणि जर किलोभर जरी फरक पडला, फक्त पावती घेऊन माझ्याकडे या. कोण किती बी जागरदार असू द्या, त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्याला कोंबडा करून पोलीस स्टेशनमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
दादा, शेवटचा प्रश्न आहे. सचिन जाधव काल बोलताना म्हणाले की आपले संसार बंद पाडणाऱ्या नरखेडच्या बांडगुळाला या मतदारसंघातून हाकलून लावा.
अरे कुणाचे संसार बंद पाडले? तू आज एवढ्या वर्ष झाला शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करतोय, दर एकरी 50,000 रुपयाचा काटा मारून. उमेश पाटलाने कोणाचा संसार उद्ध्वस्त केला सांग? आज नरखेडमध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषदला उमेदवार मिळाला नाही का तुझ्या राजन पाटलाला, ज्याला नेता म्हणून घेतोय ना? आज एवढे मोठे 35 वर्ष 40 वर्ष तुम्ही राजकारण करता, त्या ठिकाणी त्या नरखेड गावात माझ्या भावाच्या विरोधात उभा करायला तुम्हाला उमेदवार मिळाला नाही आणि तुम्ही सांगता का? तर त्या भागातले संसार आम्ही उभे केले. घाटणे बॅरेज हा मागच्या 10 वर्षापासून दारं लावतो, निवडून आल्यापासून माझ्या इकडची 200 पट त्या ठिकाणी शेती पाण्याखाली आली, त्या ठिकाणी जिरायची बागायत झाली. त्याच्यामुळं हजारो त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे संसार उभे राहिले. आम्ही संसार उभी करणारी माणसं आहेत, संसार उद्ध्वस्त करणार नाही. तुमचे हजारो उदाहरणं देईल संसार उद्ध्वस्त करणारी, कितीतरी उदाहरणं आहेत. ॲडव्हान्स देताना त्यांना व्याज लावता. पुरीचं लग्न आहे म्हणून शेतकऱ्याला त्या ठिकाणी ॲडव्हान्स मागायला गेल्यानंतर त्याच्याच उसावर ॲडव्हान्स देता आणि त्याच्या तुम्ही व्याज लावून त्याचे पैसे कट करता बिलात ना. कोण कोणाचा संसार उद्ध्वस्त करताय? उलट ह्याला निवडून दिला ना तर अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त होतील.
ओके.